सत्ता केंद्रानजीकच्या खासमखास व्यक्तीला हे टेंडर दिलं जाणार आहे आणि त्यासाठी या सगळ्या नव्या अटी शर्ती त्या नुसार ठरवण्यात आलेल्या आहेत. या टेंडरमध्ये नियमांना धाब्यावर बसवण्याचं काम इतक्या बिनधास्तपणे चालू आहे, इतक्या निर्ढावल्या पद्धतीनं गोष्टी केल्या जात आहेत. राज्यातल्या आरोग्य खात्यानं टोल फ्री 108 ॲम्ब्युलन्सचा पुरवठा करण्यासाठी एक टेंडर काढायचं ठरवलं. 1786 ॲम्ब्युलन्सचा पुरवठा आणि संचालन करण्यासाठीचं हे टेंडर आहे. हे टेंडर तब्बल 10 वर्षांसाठीचं आहे. एरवी सरकारी टेंडर 3 वर्षांसाठी असतं, पण हे थेट 10 वर्षांसाठी दीर्घकालीन काढलं जात आहे आणि 10 वर्षांसाठी 9,000 कोटी रुपये दिले जाणार आहेत जवळपास. जुन्या ठेकेदाराला याच योजनेसाठी महिन्याला 33 कोटी रुपये सरकार मोजत होतं आणि आता नव्या ठेकेदाराला तब्बल 74 कोटी रुपये द्यायची सरकारची तयारी आहे. साधारणपणे एका कार्डियक सुविधा असलेल्या ॲम्ब्युलन्सचा जर आपण खर्च घेतला तर तो 50 लाखांच्या आसपास. आपण गुणाकारानं हिशोब केला तर साधारणपणे 764 कोटी रुपये होतात. मग त्याच्यासाठी इतका मोठा खर्च का?
महाराष्ट्र में 8,000 करोड़ का एम्बुलेंस घोटाला हुआ है. पहले एडवांस लिया 2,000 करोड़ और विदेश में चला गया पैसा. मुख्यमंत्री के घर के लोग उसमें है, आपको मालूम है क्या? 2,000 करोड़ का एडवांस लेकर 8,000 करोड़ का टेंडर पास हो गया, एम्बुलेंस घोटाला. जो टेंडर 800 करोड़ का होना चाहिए वो 8,000 करोड़ का हो गया. क्या ईडी को ये इतना नहीं क्या?
अरे देवा, ये गडबड है बाबा.